नमस्कार मित्रांनो, सरकारी योजना आपल्यासाठी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा पहिला हप्ता चारशे चार हजार पाचशे रुपये कोणत्या महिलांना मिळणार, त्यासाठी काय करणे आवश्यक आहे हे या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा. आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला सुद्धा विसरू नका. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा लाभ कायमस्वरूपी सुरू राहणार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी असे प्रतिपादन धुळे येथे केले आहे. त्याबद्दलची सविस्तर बातमी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमुळे महिला आर्थिकदृष्ट्या सक्षम होणार आहेत, त्यामुळे ही योजना कायमस्वरूपी सुरू राहणार. येत्या सतरा ऑगस्ट रोजी महिलांच्या बँक खात्यात जुलै ऑगस्ट या दोन्ही महिन्याचे हप्ते वितरित करण्यात येतील. त्यानंतर बघा, सगळ्यात महत्त्वाचं, ज्या महिलांचे अर्ज चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत पात्र होतील त्या महिलांना सतरा ऑगस्ट रोजी त्यांच्या बँक खात्यामध्ये दोन हप्ते म्हणजे तीन हजार रुपये जमा होणार आहेत. आणि त्यानंतर मात्र ज्या महिलांचे अर्ज पात्र होतील त्यांच्यासाठीची ही महत्त्वपूर्ण बातमी आहे. बघा, यानंतर अर्ज करणाऱ्या महिलांना एकाच वेळी तीन महिन्याचे साडेचार हजार रुपये दिले जाणार आहेत. अशा शब्दात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज महिला सक्षमीकरण मेळाव्यात महिला भगी भगिनींना आश्वस्त केले आहे. बघा, ज्या महिलांचे पैसे ज्यांचे अर्ज नंतर अप्रूव्ह होतील त्यांना पैसे तीन महिन्याचे एकदाच म्हणजे सप्टेंबर महिन्यामध्ये मिळणार आहेत असे मुख्यमंत्र्यांनी सांगितले आहे. त्यासाठी तुमच्या खात्यामध्ये पैसे येण्यासाठी तुमचं खातं आधार खात्याशी आधारशी सीडिंग असणं आवश्यक आहे. ती सीडिंग कशी आस केली जाते किंवा कशा प्रकारची असते ॲक्टिव्ह स्वरूपात हे पाहण्यासाठीचा व्हिडिओ या यूट्यूब चॅनलवर आहे. तसेच आपल्याला काही माहिती पाहिजे असेल तर आपण कमेंट करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.